नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, मी जे काही ब्लाऊज शिवलेले आहेत तर तुम्हाला त्या दिवशी पण बोललेलं होतं की मी लाईव्हमध्ये पण म्हटलेलं होतं की लग्नाचे ब्लाऊज आहेत आणि दहा बारा ब्लाऊज आहेत, अकरा काहीतरी आहेत टोटल, मोजले नाहीत मी, आपण व्हिडिओमध्ये ते पाहणार आहेत. त्याला डिझाईन मी प्रत्येक ब्लाऊजला केलेली आहे, कशी केलेली आहे, काय केलेलं आहे ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण जी काही डिझाईन केलेले आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर फास्टमध्ये तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला समजणार आहे की कशा पद्धतीने मी डिझाईन बनवलेले आहेत. तर अगदी दोन तीन दिवसात मी ते ब्लाऊज जे आहेत ते कंप्लीट केलेले आहेत. तर तुमच्याकडे जर म्हणजे डिझाईनचे ब्लाऊज बरं का, असे साधे सिंपल जे आहेत ना ते मी याच्यामध्ये अगदी एक दिवसात दोन चार तरी ब्लाऊज कंप्लीट करत असते. अगदी साधे सिंपल लेस लावून नॉट लावायचा असेल तर, आणि ज्यावेळेस जास्त डिझाईन करायची असेल तर त्यावेळेस आपल्याला वेळ लागतो, त्याच्यासाठी मी दोन तीन दिवस झाले ते कंप्लीट केलेले आहेत. तरी आणखीन एक दोन राहिलेले आहेत ते पण मला करायचे आहेत. तरी पण म्हटलं की हे नाहीचे आहेत कस्टमरला, त्याच्यासाठी म्हटलं बाहीची डिझाईन पण केलेले आहेत आणि बॅक साईडला पण डिझाईन केलेले आहेत. कशा केलेल्या आहेत ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि हे सर्व जे काम आहे मी अगदी एक दोन दिवसात पूर्ण कसं केलेलं आहे, तर मी जी काही आपल्याकडं रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे इथे दिसत असेल तुम्हाला, ती पेपर कटिंग वापरून मी कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ते अगदी फास्टमध्ये करत असते. तसंच तुम्हालाही माझ्यासारखे परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्हीही अशा पद्धतीने व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता. कारण तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि तुम्हाला फास्टमध्ये ब्लाऊज शिवायचा असेल त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचा आहे त्याच्यावर पण मी भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पेपर पॅटर्न कशा पद्धतीने वापरायचा आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कस्टमरचेच ब्लाऊज मी स्टिच करून म्हणजे कटिंग करून दाखवलेले आहेत तुम्हाला, तुम्ही नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊजची सिरीज तर झालीच आहे, म्हणजे संपलेलीच आहे आता. आणि फोर टक्स ब्लाऊजची पण सिरीज आपली लाईव्हमध्ये मी शिकवलेलं आहे. तर आता चला वेळ न घालवता आपण ब्लाऊजला दाखवायला सुरुवात करणार आहे. तर हे पहा, ही आहे आपली बॅक साईडची डिझाईन. याला मी इथे पाहू शकतात फ्रिल केलेले आहे, या साईडने फ्रिल केलेले आहे, या साईडने फ्रिल केलेले आहे. आणि ही जी फ्रिल आहे का केलेली आहे अशी, तर याला रेडीमेड हे ब्लाऊजवर डिझाईन आलेली होती, पाहू शकतात अशा पद्धतीने दोन्ही साईडनं. तर हे पहा, अशा पद्धतीने ही डिझाईन जी आहे ती रेडीमेड आलेली होती, मग त्याला मी अशा पद्धतीने मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि इथे मी छोटंसं असं फुलपाखरूची डिझाईन बनवलेली आहे, पाहू शकतात शोची अशा पद्धतीने. तर ही जी आहे ती कटोरी ब्लाऊज आहे, हे पहा कटोरी ब्लाऊजच आहे ह्या. आणि याला बाहीला पण मी अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे, एक साईडला वन साईडला मी पायपिंग जॉईन केलेले आहे. तर असं हा झाला आपला पहिला ब्लाऊज.
तसंच आता आपल्याला दुसरा ब्लाऊज हे पहा, याला पण मी जी काही आपली बुंदक्यांची डिझाईन असते ना ती तयार केलेली आहे. तर हे पहा, याचा साडीचा कपडा नव्हता तरी पण मी याच्यात ही जी लेस दिसत आहे इथं लाल कलरचा कपडा होता त्याच्यामुळे मी इथं लाल कलरचे बुंदके केलेले आहेत आणि बुंदक्यांचे डिझाईन बनवलेले आहे, लेस वापरलेले आहे आणि हा गोलमध्ये गळा काढलेला आहे अशा पद्धतीने. हे पहा, त्यानंतर हे झालेला आहे आपला दुसरा, आता आहे आपला तिसरा. तर हे पहा, हे पण मी अशा पद्धतीने याला डिझाईन बनवलेले आहे, फ्रिलची डिझाईन आहे. तर हे जी साडीचा ब्लाउ ब्लाऊज होता याच्यात सेमच साडी आणि ब्लाऊज पण सेमच आलेले होते. अशा पद्धतीने मी याला फ्रिल बनवलेले आहे आणि इथे मी लेस वापरलेले आहे आणि not joint केलेला आहे. त्यानंतर बाहीला पण डिझाईन केलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने याला बाहीला पण मी डिझाईन केलेले आहे. अशा पद्धतीने आहे. वेअर केल्याच्या नंतर ही डिझाईन जी आहे ती दिसणार आहे. तर हा पण कटोरी ब्लाऊज आहे, पुढच्या साईडने पाहू शकतात, हा पण कटोरी ब्लाऊज आहे अशा पद्धतीने. तर हे झालेलं आहे आपलं तिसरं. तसंच आपल्याला हा चार हजार साडीवरचा ब्लाऊज आहे, तर हा पण हे पहा अशा पद्धतीने याला पण डिझाईन बनवलेले आहे. इथे मी लेस वापरलेले आहे, डबल लेस वापरलेले आहे, एक छोटी वापरलेली आहे, एक अशी समोसा आकाराची जी आहे ती वापरलेली आहे. आणि इथे खालच्या साईडला आपण इथे फ्रिल बनवून अशा पद्धतीने इथे मॅनेजमेंट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी ही आणि रेडीमेड पायपिंग जे आहे ते अशा पद्धतीने बाहीला जॉईन केलेलं आहे मी. बाहीला आणि पाठीमागलचा जो कमरेचा भाग आहे तिथे पण मी अशा पद्धतीने जॉईन केलेला आहे, पाहू शकतात बॅक साईडला पण. हे पहा, सुंदर असा लुक आलेला आहे या ब्लाऊजला या पद्धतीने. आणि याला नॉट बसवलेला आहे. हा पण कटोरीच ब्लाऊज आहे, शक्यतो हे पूर्ण कटोरीच ब्लाऊज आहेत बरं का. आणि हे थ्री फोर बाही आहे. अशा पद्धतीने हा एक आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, हा पण कटोरीचा आहे. बॅक साईडला इथे पाहू शकतात साडीचा कपडा घेतलेला होता मी आणि गोलमध्ये गळा काढलेला आहे आणि याचा त्याचे छोटे छोटे असे बॅक साईडला हे पहा या पद्धतीने डिझाईन बनवलेले आहे. हे पहा अशा पद्धतीने डिझाईन बनवलेले आहे. याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे तर तो अपलोड करायचा आहे. आणि बाहीला मी अशा पद्धतीने फुग्गा बाही जी आहे ती तयार केलेली आहे, पाहू शकता. आणि हा पण कटोरीचा आहे, फक्त मी कमरेला काय केलेलं आहे याला पण रेडीमेड पायपिंग जी आहे ती यूज केलेली आहे, कारण कमरेच्या साईडने पण आपल्याला या बाहीला इथं असल्यामुळे आपण इथं पण ही पायपिंग लावून घेतलेली आहे, म्हणजे याच्यात कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, त्याच्यासाठी अशा पद्धतीने ही एक डिझाईन बनवलेली आहे.
आता ही एक बनवलेली आहे. आता याला पण मी काय केलेलं आहे पाहू शकता. याला मी तुम्हाला वाटत असेल हा पॅच बसवलेला आहे म्हणून, तर हा पॅच नाहीये. आपल्याकडं ब्रॉडमध्ये बाहीला ब्रॉडमध्ये लेस आलेली होती, दोन ह्याची लेस होती. मग मी काय केलं, बाहीला जी छोटी जी लेस होती ती बाहीला अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेतली, पाहू शकता. या पद्धतीने बाहीला छोट्या लेसपासून डिझाईन बनवली आणि मोठी जी होती ती ब्रॉडमध्ये ती मी अशा पद्धतीने इथे षटकोनी गळा जो आहे तो काढलेला आहे आणि या पद्धतीने तयार केलेला आहे. आणि इथे तुम्हाला मध्यभागी दिसत असन, हे पहा, इथे तुम्हाला हे पॅच दिसत असन, हे तर हे पॅच नाहीये, तर हा यालाच साडीचा जो ब्लाऊजचा पाठीमागलचा पार्ट होता त्यालाच अटॅचमेंट आहे. ही आपण वरच्या साईडला बसवलेलं नाही, पाहू शकता तुम्हाला दिसलं असेल इथं अशा पद्धतीने. तर फक्त मी ती लेस जी आहे ती पॅचच्या साईडने ही लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने याला लुक आलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने. आणि पुढच्या साईडने कटोरी ब्लाऊज आहे, हा झालेला आहे. हा आहे आपला आणखीन एक ब्लाऊज. आता हा थ्री फोर बाहीची डिझाईन होती याला, मग ही बॅक बाहीला मी डिझाईन केलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने ही डिझाईन जी आहे ती केलेली आहे. आणि बॅक साईडला मी काय केलेलं आहे, हा मटका आकार थोडासा मी गोलमध्येच काढलेला आहे, फक्त थोडा मटका आकार दिलेला आहे आणि याला मी नॉट लावून घेतलेले आहेत. पुढच्या साईडनं हा पण कटोरी ब्लाऊजच आहे अशा पद्धतीने. तर हा एक झालेला आहे. त्यानंतर हा एक आहे, तर हे काठपदर साडीवरचा आहे, हा प्रिन्स कट आहे आणि याला एक साईडनेच लेस आलेली होती, एकच साईडने फक्त बाहीसाठी लेस आलेली होती. तर बाहीला मी अशा पद्धतीने जी की आपली आता जास्त तर ट्रेंडमध्ये चालूच आहे ही डिझाईन जी आहे ती, तर अशा पद्धतीने मी इथे प्लेटा मारून डिझाईन केलेला आहे. याचा व्हिडिओ मी शूट करून ठेवलेला आहे, फक्त अपलोड करायचा राहिलेला आहे. फक्त इथे काय झालेलं आहे, प्रेस केलेलं नाही मी याला आणि इथे आपल्याला गुंडी अटॅच करायची राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने याला बाहीची डिझाईन केलेली आहे आणि बॅक साईडला थोडासा काट आपल्याकडे बाकी होता, मग मी म्हटलं की याला बॅक साईडला प्लेन दिसायलेलं होतं, तर इथे मी काय केलेलं आहे, असा पान आकार काढून त्याला असे छोटासा पॅच बनवलेला आहे, पाहू शकता. इथून फक्त एक या साईडने आणि इकडच्या साईडने फक्त इथून मी हा पॅच बनवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला छोटासा चौकोनी कपडा अटॅच करून अशा पद्धतीने हा पॅच वर्कचा ब्लाऊज बनवलेला आहे. तर हा प्रिन्स कट आहे, पुढच्या साईडनं हा प्रिन्स कट आहे. तर ही एक डिझाईन झाली. त्याच्यानंतर हा एक आहे, हे पहा, ही पण मी याला लेसच वापरलेले आहे आणि अशा पद्धतीने बॅक साईडला ब्रॉडमध्ये गळा काढलेला आहे. आता इथे तुम्हाला व्यवस्थित दिसायचं नाही, पण वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतो. आणि याला जी लेस आहे ना, मी स्टोनची लेस बसवलेली आहे, जसं की आपल्याला आरी वर्कचं ज्या पद्धतीने असते त्याच पद्धतीने हा बॅक साईडला दिसतो. आणि याला मी बाहीला डिझाईन बनवलेले आहे, फुगा बाही जे आहे ते गोपीबाई सारख्या ह्या बनवलेल्या आहेत, पाहू शकतात. अशा पद्धतीनं ह्या गोपीबाई ज्या आहेत ती बनवलेल्या आहेत. आणि हा आहे कटोरी, चाळीस साईजचा आहे.
हे पहा, ह्या आहेत आपल्या कटोरीज. हा एक झालेला आहे, आणखीन एक तयार केलेला आहे मी. आता हा आहे हळदीच्या साडीवरचा काहीतरी आहे वाटतं. तर अशा पद्धतीने हा एक बनवलेला आहे. याला पण मी बुंदक्यांची डिझाईन बनवलेली आहे. तर याला मी मिक्स डिझाईन बनवलेली आहे. मिक्स डिझाईन म्हणजे याच्या दोन कॉम्बिनेशन आहे कलरचं, पाहू शकतात, हिरवा कलर आणि पिवळा कलर आहे. तर मी ही दोन्हींचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर दोन्हींचं कॉम्बिनेशन करून मी इथे एक ग्रीन कलर आहे, हा बॉटल ग्रीन मध्येच आहे आणि हा जो आहे तो पिवळ्यामध्ये आहे. म्हणजे तर अशा पद्धतीने हे मी बुंदक्यांची डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे. आणि इथे मी लेस वापरलेली आहे, समोसा लेस. वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर दिसते. थ्री फोर बाही केलेली आहे आणि बाहीला पण मी अशा पद्धतीने ही बुंदक्यांची डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे. तर ही पण कटोरी ब्लाऊज आहे, पाहू शकता. या पद्धतीने पुढच्या साईडने कटोरीचा आहे. हा एक झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणखीन एक आहे, याला फक्त नॉट लावायचे राहिलेले आहेत. तर याला रेडीमेड बॅक साईडला पूर्ण डिझाईन आलेली होती, पाहू शकतात. अशा पद्धतीने याला बॅक साईडला डिझाईन आलेली होती. मग याच्यावर आपल्याला डिझाईन कट करायला येत नव्हती. मग मी काय केलेलं आहे पाहू शकतात, इथे तुमचं हे फुल आलेलं आहे, तर या साईडला पण मी हे फुल आणलेलं आहे आणि एकदम ॲक्युरेटमध्ये हा मधला जो पॅच आहे तो आलेला आहे आणि याला रेडीमेड पायपिंग बसवलेली आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर इथं मी छोटीशी नाजूकशी लेस जी आहे ती त्याच्या साईडला लावून घेतलेली आहे. तसंच बाहीला पण मी त्याच पद्धतीने केलेलं आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने रेडीमेड पायपिंग लावून या पद्धतीने याला लुक केलेला आहे. हा पण कटोरी ब्लाऊज आहे, ऑर्गेन्झा साडीवरचा आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज जे आहे ती या पद्धतीने स्टिच केलेले आहेत, पाहू शकता. तर टोटल आपले ब्लाऊज जे आहेत ते आता मोजून घेऊत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे आहे अकरा. तर टोटल मी अकरा ब्लाऊज स्टिच केलेले आहेत अगदी दोन तीन दिवसात हे डिझाईन सहित. आणि आणखीन मी तीन ब्लाऊज कस्टमरचे दिलेले आहेत. तर टोटल अकरा आणि ती तीन, टोटल मी चौदा ब्लाऊज पूर्ण दोन तीनच दिवसात म्हणजे दोन दिवसात कंप्लीट झाले. आणि हा आहे तो तुम्हाला दाखवण्याचा तिसरा दिवस आहे. अशा पद्धतीने मी हे पूर्ण चौदा ब्लाऊज जे आहेत ती कंप्लीट केलेले आहेत मैत्रिणींनो. तर तुम्हालाही अशा पद्धतीने आयडिया दिलेले आहेत डिझाईन कशा बनवायच्या आहेत. तर तुम्ही पाहिलंच असेल प्रत्येक ब्लाऊज माझा साधा सिंपल नाही आहे, त्याला काही ना काही डिझाईन केलेलीच आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर माझ्या डिझाईन आवडल्या असल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही अशा पद्धतीने फास्टमध्ये काम करून घेऊ शकता. तर पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असेल तर नक्की खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि असे भरपूर सारे तुम्ही ब्लाऊज जे आहे ते शिवू शकता. तर हे ब्लाऊज अशा पद्धतीने मी स्टिच केलेले आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या डिझाईन किंवा हे शिवण्याचं जे काही फी काम आहे, डिझाईन आहेत किंवा इतके सारे ब्लाऊज शिवलेले आहेत, तर हे तुम्हाला कसे वाटले ते पण मला कमेंटद्वारे सांगू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये.